आज बिरसा मुंडा जयंती होती आणि त्या जयंतीमध्ये आज आपले तळेघर नसून तळघरामध्ये आज आपली ही सभा होती आणि या सभेमध्ये का वक्ते जास्त असल्यामुळं मला मगाशी बोलता नाही आलं, परंतु बिरसा ब्रिगेड मी अध्यक्ष धरणग्रस्त व बिरसा ब्रिगेड संघटना सह्याद्री सातपुडा तसेच बिरसा ब्रिगेड विचारमंच यांच्या वतीने प्रथमतः देवदत्त निकम साहेब माजी नसून आजी नसून तर ते भावी नसून फिक्स आमदार आहेत, त्यांना आमचा जाहीर पाठिंबा देतो. आणि जे कोणी आज या 4 दिवसामध्ये आमच्या आदिवासी कार्यकर्त्यांवर अन्यायासारखं काही गोष्टी करतात का तुम्ही इकडं जाऊ नका तिकडं जाऊ नका, या आमच्या तिन्ही कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांचा जाहीर असा निषेध करतो. तुम्ही नाद करा पण कुणाचा करा, दुसऱ्यांचा करा, आदिवासींचा करू नका.
खरे खरे खरे.
आदिवासी जर पेटला तर विझणार नाही याची दखल तुम्ही मनामध्ये चांगल्या विचाराने करा आणि मग नादी लागा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय आदिवासी.
आज तळेघर या ठिकाणी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाचे उमेदवार माननीय देवदत्त निकम साहेब यांच्या प्रचारार्थ आम्ही रात्री किसान सभा आणि औपे ग्रामस्थ बालीरवाडी वाडी या ठिकाणी बसलो असता सर्व तरुण मंडळ, सर्व ग्रामस्थ, महिला आज या ठिकाणी सभेला उपस्थित राहणार होत्या. काही तरुण कार्यकर्ते, क्रिकेट मंडळाचे कार्यकर्ते या सभेला उपस्थित राहून ते शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार होते. पण काही दिलीप वळसे पाटलाच्या साहेबांच्या कार्यकर्त्यांनी त्यांनी दोन्ही फाट्यावर अडवून त्यांना तिथेच दमदाटी करून त्या त्या ठिकाणी तिथेच अडकवून ठेवलेलं आहे आणि सभेच्या ठिकाणी उपस्थित राहू दिलं नाही. त्याबद्दल मी सर्व औपे ग्रामस्थांच्या वतीने त्या कार्यकर्त्याचा निषेध करतो आणि इथून पुढं कोणत्याही प्रकारची दडपशाही झाली त्याला जशास तसं उत्तर मिळेल असा मी शब्द देतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय आदिवासी.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी कॉंग्रेस शरद पवार गटाच्या पक्षाचे अधिकृत उमेदवार सन्माननीय देवदत्तजी निकम साहेब यांच्या प्रचारसभा या ठिकाणी आयोजित केली होती. परंतु बरेच कार्यकर्त्यांनी या ठिकाणी सांगितलं की औपे खोरा असेल, भीमाशंकर खोरा असेल किंवा पाटण असेल, औपे किंवा ह्या साईडने गोहे वस्ती इकडनं बऱ्याच लोकांना या ठिकाणी राष्ट्रवादी कॉंग्रेस जे अजितदादा पवार गटाचे कार्यकर्ते आहेत त्यांनी त्यांच्या गाड्या अडवल्या, त्यांना येऊन दिलं नाही. तर मी या ठिकाणी त्यांना जाहीर आवाहन करतो की जर तुमच्यात हिंमत असेल तर फक्त तळेघरमध्ये किंवा राजपूरमध्ये येऊन दाखवा आणि आमच्या गाड्या आणि आमच्या समाजाला अडवून दाखवा. हरामखोरांनो, तुम्हाला जर नाही इथून तुडवून लावलं तर आदिवासी समाजाचं नाव सांगणार नाही. मित्रांनो, यांची 35 वर्ष झाली ही दडपशाही चालू आहे आणि ही दडपशाही येत्या 20 तारखेला आम्ही मोडून काढणार, हा आम्ही शब्द देतो आदिवासींतर्फे. यापुढे जर कुठल्याही कार्यकर्त्याला जर त्याच्या केसाला धक्का लागला तर याद राखा, हा आदिवासी समाज पेटून उठल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला तुमची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. जय आदिवासी.
जय आदिवासी.
तुझं नाव सांगा.
वाडीतील युवक कार्यकर्ता. मी सभेला येत असताना साहेबांच्या मंचर येथे तर आम्हाला काही कार्यकर्त्यांनी आडिवरे या ठिकाणी अडवले आणि सांगितलं तुम्हाला का 20 तारखेनंतर तुमच्याकडे आम्ही बघतो, असं दमदाटीचं राजकारण केलं.
ऐका ना.
आम्हाला त्यांना एवढं सांगायचे, आम्ही काही दमदाटीला काही घाबरत नाही, परंतु तुम्ही जर आम्हाला मारण्याची भाषा करणार असेल तर आम्ही सुद्धा गप्प बसणार नाही, एवढा इशारा त्यांना या मार्फत देतो आणि थांबतो. जय आदिवासी.
तुमचे पक्षाचे आदिवासी आमदार सुनीलजी भुसारा यांची आज तळेघरमध्ये सभा होती. या सभेकरता या पश्चिम भागामध्ये आदिवासी भागातून कार्यकर्ते या ठिकाणी येत होते. मात्र सभा संपल्यानंतर या ठिकाणी गर्दी जमली आणि भरपूर अशी चर्चा झालेली आहे की गावागावात येणाऱ्या कार्यकर्त्याला अडवून वळसे पाटलांच्या कार्यकर्त्यांनी थांबून ठेवलं किंवा दमबाजी केली, अशी या ठिकाणी सभा संपल्यानंतर चर्चा चालू आहे. काय सांगणार याबद्दल?
बरोबर आहे. ज्यावेळी सुनील भुसारा साहेब यांची सभा होणार हे कळल्यानंतर इथं कालपासनं कारस्थानं चालू झालेली आहेत की मोठ्या प्रमाणामध्ये महिलांना देखील तुम्हाला देवदर्शनाला जायचंय, त्यांना किती किती रोज दिला त्या महिलांना गाड्यांनी आता जायला लागणार मध्ये इकडून ट्रिपला खाली रांजणगावला
गाडी माग 1,500-2,000 रुपये दिले तसं.
पैसे देऊन का बन आणि गाडीत बसा आणि चला देवदर्शनाला आणि रांजणगावला त्या परिसरामध्ये महिलांना नेण्याचं काम केलं.
नाश्त्याला जेवणाला 2-2 हजार.
त्याच्यानंतर इकडे ज्या गाड्या येत होत्या त्या गाड्या डोनच्या परिसरामध्ये देखील बालवीरवाडीच्या गाड्या जवळपास 50 एक युवकांना त्या ठिकाणी अडवण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे गेले 7-8 दिवस विजय भेंडे कारखान्याचे अध्यक्ष भगवानराव भेंडे यांचे पुतणे आणि जे भगवानराव भेंडे हे उमेदवार दिलीपराव वळसे पाटील यांचे निवडणूक प्रतिनिधी आहेत, बरोबर. आणि हे सगळे एकत्रच राहायला मंचरला आहेत उमेदवार. आणि हे जे मी नाव उल्लेख केला की यांनी गेले 8 दिवस या प्रत्येक गावातील लोकांना दमबाजी सुरू केलेली आहे.
बरोबर.
जांभुरी असेल, त्याचप्रमाणे आत्ताची मागाची जी मुलं होती ती कुशिरे आणि भोईरवाडी त्या गावांमध्ये लोकांना दम देण्याचा प्रयत्न करतायत.
भोईरवाडी.
जातीवाचक शिव्या त्या ठिकाणी दिल्या जात आहेत. हा आदिवासी समाज आहे, जर त्यांचा लोकशाहीमध्ये हा जर हक्कावर कुणी त्या ठिकाणी गदा आणत असेल तर आता सगळ्या समाजाने निर्णय इथं घेतलाय. मीडियासमोर देखील ते बोललेले आहेत. मी देखील घोडेगाव पोलीस स्टेशनचे सन्माननीय भालेकर साहेब यांना फोन करून सांगितलंय का या लोकांवरती जातीवाचक जर शिवीगाळ करून दमबाजी करत असेल तर ताबडतोब विजय भेंडे आणि त्यांच्या साथीदारावरती ॲट्रॉसिटी दाखल झाली पाहिजे, हे आमचं मागणं आदिवासी जनतेचं आहे. त्याचबरोबर इथं पोलीस यंत्रणेला देखील आम्ही सांगू इच्छितो की निवडणूक ही खुल्या वातावरणामध्ये पार पडणं गरजेचं आहे.
की त्यांनी प्रचार जरूर करावा, परंतु दबाव तंत्राचा वापर जर कुणी करत असेल तर ही जनता त्या ठिकाणी सहन करणार नाही. आणि जशी आता पोलीस स्टेशनला आम्ही तक्रार ही लोक देत आहेत, तसंच इलेक्शन कमिशनकडे देखील यांच्या विरोधात आम्ही तक्रार दाखल करणार आहोत.
या ठिकाणाहून काही कार्यकर्ते येणार होते, त्यांचा या ठिकाणी प्रवेश होणार होता. तो होणारा प्रवेश थांबवण्याकरता कुठेतरी केले जाते का, असे प्रश्न उपस्थित होते या ठिकाणी.
बरोबर आहे. आता जी काही कार्यकर्ते आले तर त्यांचा इथं 50 कार्यकर्त्यांचा आता जाहीर प्रवेश सुनील भुसारा साहेबांच्या उपस्थितीमध्ये झाला आणि अनेक कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी अडवण्यात आलं. यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहेत, कारण आदिवासी जनता ही काँग्रेस विचारधारा, कम्युनिस्ट पार्टी, उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आणि सगळ्यात महत्त्वाचं ही जनता फक्त आणि फक्त आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पाठीमागे भरभक्कमपणे उभे राहते. म्हणून जाणीवपूर्वक की आता आदिवासी भाग हा पवार साहेबांच्या सोबत जाणार आणि पराभव समोर दिसल्यामुळं ही यांची कारस्थानं चालू झाले आहेत. परंतु आम्ही सांगतो की सत्ता जरी असेल तर पोलिसांनी देखील याची दखल घेतली पाहिजे आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना अटक केली पाहिजे.